नमस्कार मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण Common words बघणार आहोत. Common words म्हणजे काय? जे आपल्या रोजच्या वापरातील साधे साधे शब्द, ज्याचे आपल्याला अर्थ माहीत असणे खूप गरजेचे आहे. असेच काही शब्द किंवा वर्ड्स आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. I, I म्हणजेच मी. ऑदर, ऑदर म्हणजेच इतर. इन, इन म्हणजेच आत. आउट, आउट म्हणजेच बाहेर. ही, ही म्हणजे तो. शी, शी म्हणजे ती. ऑफ, ऑफ म्हणजे च्या. वी, वी म्हणजे आम्ही. अँड, अँड म्हणजे आणि. बाय, बाय म्हणजे द्वारे. His, his म्हणजे त्याच्या. वेअर, वेअर म्हणजे होते. विथ, विथ म्हणजे सह. Which, which म्हणजेच जे. वॉज, वॉज म्हणजे होते. That, that म्हणजे त्या. ॲट, ॲट म्हणजे येथे. हॅड, हॅड म्हणजे होते. Have, have म्हणजेच आहे. फ्रॉम, फ्रॉम म्हणजे पासून. हॉट, हॉट म्हणजे गरम. वर्ड, वर्ड म्हणजेच शब्द. बट, बट म्हणजे परंतु. What, what म्हणजे काय. सम, सम म्हणजे काही. यू, यू म्हणजेच आपण. ऑर, ऑर म्हणजे किंवा. There, there म्हणजे त्यांच्या. Do, do म्हणजे करणे. There, there म्हणजे इतर. If, if म्हणजे जर. Can, can म्हणजे शकतो. टाईम, टाईम म्हणजेच वेळ. How, how म्हणजे कसा. सेड, सेड म्हणजेच म्हणाला. इच, इच म्हणजे प्रत्येक. सेट, सेट म्हणजे संच. टेल, टेल म्हणजे सांगा. एअर, एअर म्हणजे हवा. वॉन्ट, वॉन्ट म्हणजे इच्छा. पुट, पुट म्हणजेच ठेवणे. स्मॉल, स्मॉल म्हणजे लहान. एंड, एंड म्हणजे शेवट.
रीड, रीड म्हणजे वाचणे. इवन, इवन म्हणजे अगदी. ॲड, ॲड म्हणजेच जोडणे. लँड, लँड म्हणजे जमीन. न्यू, न्यू म्हणजे नवीन. मस्ट, मस्ट म्हणजेच पाहिजे. चेंज, चेंज म्हणजेच बदल. व्हाय, व्हाय म्हणजे का. लाईट, लाईट म्हणजे प्रकाश. हेअर, हेअर म्हणजे येथे. मेन, मेन म्हणजे पुरुष. बिग, बिग म्हणजेच मोठा. वेंट, वेंट म्हणजे गेला. वर्क, वर्क म्हणजेच काम. ऑफ, ऑफ म्हणजे बंद. काइंड, काइंड म्हणजेच दयाळू. नीड, नीड म्हणजे गरज. अस, अस म्हणजे आम्ही. अगेन, अगेन म्हणजे पुन्हा. पॉइंट, पॉइंट म्हणजे बिंदू. नियर, नियर म्हणजेच जवळ. अर्थ, अर्थ म्हणजेच पृथ्वी. एनी, एनी म्हणजे कोणता.